Good morning, Shri Swami Samarth. आज झाले सकाळची सुरुवात. आज आवळ्या ज्यूसपासून सकाळची सुरुवात झालेली आहे. आमचे हे गेलेले चालायला सकाळी सकाळी, म्हणले आपल्याला 3 आवळा राहील शिल्लक होते, त्याचे ज्यूस कर करून. मग पटपट पटपट उठली, ज्यूस केला, हातपाय वगैरे सगळे धुतले, ज्यूस करायला घेतला. किसणीने मी किसून घेतला, मिक्सरला वाटला. त्यानंतरला हा धुतलेला फडका, म्हणजे ज्यूस गाळण्यासाठी मी गाळणीचा वापर नाही करत. गाळणीतून पण कसं ते बरोबर पडत नाही आणि बारकी गाळणी असल्याकारणाने ते जमत नाही, म्हणून मी कॉटनचा हा फडका आहे तो चांगला धुवून बिवून घेतलेला आहे, धुवून बिवून ठेवलेला असतो ज्यूस फक्त गाळण्यासाठी. मग ह्या फडक्याने मी ज्यूस तो सगळं व्यवस्थित गाळून घेतला. जेवढं पाहिजे तेवढंच पाणी त्या ज्यूसमध्ये टाकलं तर खूप म्हणजे खूप आंबट तुरट ते लागतं, म्हणून त्यात थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. आणि त्यानंतर हे असं पिळून घेतलं व्यवस्थित एकदम. एकच ग्लास 2 ग्लास ज्यूस बनवलेला ॲक्च्युली, मी तुम्हाला दाखवण्यासाठी मी एकच ग्लास आधी काढला. हे असं मस्तपैकी पिळून घ्यायचं. तोपर्यंत मी पाणी गरम करा, आंघोळीसाठी पाणी गरम करायला ठेवलेलं गॅसवरती. हे आपलं असं ग्लासमध्ये काढून घेतलं. आधी मिक्स करायचं असं सगळं, तर गाळ आवळ्याचा सगळा खाली बसलेला असतो हे असं. आणि खूप छान लागत होता. ह्याच्याने कसं आहे, सकाळी सकाळी पिल्याने कसं पोट वगैरे आपलं साफ होऊन जातं चांगलं. त्याच्यानंतर मग आंघोळ पांघोळ सगळं व्यवस्थित सगळं झालं, देवपूजा वगैरे सगळी झाली. त्यानंतर स्वयंपाकाच्या तयारीला लागली. भाकरी वगैरे केलेली, म्हणजे चालूच होती भाकरी पण करायची. आमच्या ह्यांना टाईम झालेला म्हणून ह्यांनी पण हा आंघोळ पांघोळ सगळं करून वगैरे झालं. म्हणले डबा भर करून, मला उशीर झाला आहे, तर डबा भरायची सुरुवात झाली. आमच्या ह्यांना 3-3 4-4 कप्प्याचे डबे आमच्या ह्यांना आवडत नाही. आम्ही शेतकरी आहेत म्हणून गावाकडचे आहेत, त्यासाठी त्यांना फक्त ते भाकरीवरती भाजी, जसं आपण रानात जाऊन खातो भाकरीवर भाजी आणि त्याला पूर्ण तेल वगैरे सगळे लागलेलं असतं, त्या पद्धतीने ह्यांना खायला खूप आवडतं. म्हणून ते एकच डब्यात 2 भाकरी आपले नेतात आणि भाजीचं तेल वगैरे लागलेलं ते त्यांना खूप आवडतं, म्हणून ते त्या पद्धतीने मला डबा नेहमी तसंच मला डबा पॅक करायला सांगतात. आता इथून चालू होती भाकरी करायला आणि पोरींच्या पण सगळं शाळेची तयारी वगैरे सगळी चाललेली होती, फ्रेश व्हायचं वगैरे सगळं. आमच्या मोठ्या पोरींनी वाकळा वगैरे सगळ्या घड्या वगैरे केलेल्या होत्या. माझं इकडे गडबड चाललेली असते म्हणून माझी मोठी पोरगी मला थोडंफार मदत करते.
हा इथे मी ह्यानं काढा बनवलेला होता, काढा बनवून ठेवलेला होता, ह्यांना पण दिला, मी सुद्धा घेतले. आपण मी पिलाच नव्हता म्हणून नंतर लक्षात आलं की मग काढा प्यायचा राहिला आहे. तो काढ्याची तुम्हाला रेसिपी पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता की कुठला काढा पिता. ह्या काढ्याने माझं वजनही खूप लॉस झालेलं आहे. आधी माझं 105 होतं किलो वजन, डिलिव्हरीच्या टायमात वाढलेलं होतं. पण हा काढा रोज सकाळी घेते, आवळाचा ज्यूस आणि हा काढा, त्याच्याने वजन खूप म्हणजे खूप कमी झाले. तुम्ही जर व्हिडिओ हा जर शेवटपर्यंत बघत असाल तर तुम्हाला ही न्यूज कळेलच की वेट लॉस झालेलं आहे करून. जर तुम्ही अर्ध्यातूनच तुम्ही जाल तर तुम्हाला काहीही माहीत पडणार नाही. जर तुम्हाला या काढ्याची रेसिपी पाहिजे असेल तर मी तुम्हाला काढ्याची रेसिपीसुद्धा मी सेंड करू शकते, व्हिडिओ आणेन त्याच्यावरती. मग तुम्ही मला सांगा, त्या पद्धतीने मी तुम्हाला व्हिडिओ आणत जाईन. आता ही भाकरी झालेली, पोरी पण म्हणल्या मम्मी आज चपाती नको देऊ भाकरीच दे करून. शनिवारी पण त्यांनी भाकरीच नेलेली. भाकरी पोरीनं आमच्या आवडते डब्याला, म्हणून ती म्हणली की भाकरीच मम्मी आज पण दे. तर तिला आज मी भाकरीच दिली, भाकरी आणि बटाटा आणि ढबू मिरचीची भाजी. आमच्या पिल्लाने स्वतःची नखं स्वतः कापलेली पहिल्यांदा, तीच दाखवायला आलेली की मम्मा नखं व्यवस्थित कापली का, जरा वाकडी तिकडे जरा कापलेली होती ती व्यवस्थित नंतर मी कापून घेईन तिची. आणि आता गरम गरम भाकरीवरती लगेच तूप लावलं की कसं भाकरी एकदम नरम असते आणि त्यात कसं खायलासुद्धा चव लागते. म्हणून हे गाईचं तूप आपलं त्याच्यावरती लावायचं चाललेलं. म्हणजे की ती आपलं भाकरी थंड झाल्यानंतर कडक होते की थोडीशी कठीण होते, म्हणून ते तूप लावलं नाही तर भाकरी कठीण वगैरे होत नाही. तुम्हीसुद्धा लावून बघा. आणि या भाकरीला तूप लावायचा एक फायदा हा आहे की भाकरीला तूप लावल्यानं भाकरी पचते चांगली आणि त्यानुसार एक म्हणजे पोट पण आपलं चांगल्या प्रकारे साफ होतं, त्याचा काही आपल्याला त्रास पण होत नाही. किंवा आपल्याला कसं वॉशरूमला गेलं की पोट साफ होत नाही, पोटात दुखतं किंवा जड जड असंच होतं, तसं काहीच वाटत नाही. म्हणून भाकरीला तूप लावून खावा, तुम्हाला फरक जाणवणारच जाणवणार. एक दोन दिवसात फरक नक्की जाणवणार, नाही तर संध्याकाळपर्यंत फरक जाणवतो. आता माझी मोठी पोरगी आता डबा भरायचं तिला चाललेलं आहे. ती मला म्हणली मम्मी तू भाकरी करता तर मी डबा भरून घेते, म्हणजे का आपलं टायमिंग पण वाचेल. म्हणलं ठीक आहे. आणि असं जरा आपल्याला पण एक हे असतं की आपल्याला पण कुणीतरी मदत केली पाहिजे. तर माझी पोरगी मला प्रत्येक कामात प्रत्येक गोष्टीत मला मदत करते. मला ते बघून मला खूप अभिमान वाटतो तिचा, की ती हाय लहानच पण ते आत्तापासून मदत वगैरे करायला लागली. थोडी माझी पण थोडी चिडचिड होती तिच्यावर, पण ती तेवढं करते तेवढं माझ्यासाठी खूप आहे, जास्तची अपेक्षा नाही.
ती पहिल्यांदाच डबा ती भरत होती. तिला डबा कशावर कसं ठेवायचा तो तिला कळत नव्हतं. ती मला विचारत विचारतच भरत होती की मम्मी हा डबा ढिला होतोय, तो डबा कशावरती लावू. ती कंटिन्यू इकडचा डबा तिकडे, तिकडचा डबा इकडे असं करत होती ती. माझी झालेली भाकरी थापायची. मला पहिला भाकरी येत नव्हती, पण मला आता भाकरी खूप छान जमते. तिचं अजून पण ती कन्फ्यूज होती की कुठला डबा कशावर लावू. तिला भाजी आवडते म्हणून तिने भाजी जास्त घेतलेली. तर परत मी लावून बघितलं की डबा इकडचा ढिला होतो, तिकडचा ढिला होतो. ते म्हणे मला हाच डबा पाहिजे करून. मग तिला परत अजून भाजी वाढून दिली. तिला म्हणलं नाही हाच डबा करून. हा ब्लॉग कसा वाटला तो मला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा, व्हिडिओला लाईक पण करा. मी तुम्हाला सारखं म्हणते, पण तुम्ही माझ्या चॅनलवरती येता, व्हिडिओ फक्त अर्धवट बघता आणि तुम्ही निघून जाता. असं प्लीज करू नका. चॅनलचं इम्प्रेशन खूप डाऊन होतं आणि हा माझा नवीनच चॅनल आहे. मी काहीतरी प्रयत्न केलेला आहे, प्लीज माझ्या प्रयत्नाला काही यश येऊ द्या. आणि तुमचा खूप खूप सपोर्ट मला करा, खूप खूप माझ्या व्हिडिओला प्रेम द्या. मी सुद्धा तुमच्यासाठी काही ना काही व्हिडिओ मी आणत जाईन. आमच्या बाळालासुद्धा शाळेत सोडलं, पोरींना शाळेत सोडलं. श्री स्वामी समर्थ.